आपण आता बरेचसे म्हणजे Chhaava picture release झाल्यानंतर बरेचसे लोकांना या बलिदान मासाच्या बद्दल माहिती भेटले. तर आपण हा बलिदान मास कधीपासून पाळतोय हे फक्त आम्हाला सांग.
आता जो आपण चित्रपट आला आहे Chhaava चित्रपट, त्या Chhaava चित्रपटामध्ये शेवटचे एक 5-10 मिनटं संभाजी महाराजांना ज्या यातना औरंगजेबाने दिलेल्या आहेत ते समजले आहेत. पण जर आपण जो आज बलिदान मास पाळतोय, या बलिदान मासाची जाणीव आपल्या हिंदू समाजाला अजिबात नव्हती. जवळजवळ आज 35 ते 40 वर्ष झाले आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांनी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची स्थापना केली. फक्त देव देश धर्माची पिढी, देव देश धर्माचं रक्षण करणारी पिढी, शिवाजी महाराज संभाजी महाराज यांच्या रक्तकाढाची पिढी घडावी यासाठी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची स्थापना केली. हे स्थापना करत असताना त्यांनी ठरवलं होतं की आपला जो हिंदू समाज आहे, जो हिंदुस्थान आहे, तो जर टिकवायचा असेल तर त्याला एकच मार्ग आहे, तो म्हणजे शिवाजी महाराजांचा मार्ग आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा मार्ग. या पितापुत्रांनी जो कार्य केलेलं आहे हिंदू समाजासाठी, हिंदुस्थानासाठी, हिंदू धर्मासाठी, ते अतुलनीय कार्य आहे. म्हणजे त्यांच्यासारखं कार्य जगाच्या पातळीवर कोणीच केलेलं नाही आहे. तर आता आपण Chhaava चित्रपट पाहिला, शेवटच्या 10 मिनिटात त्या चित्रपटामध्ये दाखवलं आहे की संभाजी महाराजांनी किती यातना सहन केल्या, त्या औरंगजेबाने त्या संभाजी महाराजांना किती यातना केल्या, म्हणजे कशासाठी, तर फक्त धर्म परिवर्तनासाठी. संभाजी महाराज यातना सहन केल्या पण आपला धर्म सोडला नाही. तेव्हा जर संभाजी महाराजांनी आपला धर्म सोडला असता तर आज तुम्ही आम्ही हिंदू नसतो, आपला धर्म वेगळा असता, त्यावेळी हिंदू धर्म संपला असता. आज खऱ्या अर्थाने हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, हिंदुस्थान जर कोणामध्ये जर शिल्लक असेल तर तो संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे. तर ती बलिदानाची जाणीव हिंदू समाजाला व्हावी यासाठी आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजींनी जवळजवळ आज 35 वर्ष झाली हे बलिदान मास चालू केलेलं आहे. तर तो बलिदान मास ज्या ज्या ठिकाणी सूर्याची किरणं पोचतात त्या प्रत्येक गावात, त्या प्रत्येक वाडीत, त्या प्रत्येक वस्तीत, त्या प्रत्येक शहरात हा धर्मवीर बलिदान मास हा आपण हिंदूंनी पाळला पाहिजे. तरच हा हिंदुस्थान आणि हिंदू धर्म आणि हिंदू संस्कृती हे टिकून राहील. संभाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण आपल्या हिंदू धर्मासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळी त्यांनी धर्मासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, अनेक यातना सहन केल्या, त्यांचे डोले काढले गेले, त्यांच्या हातापायाची नखं काढली, हातापायाची बोटांचे तुकडे गेले, अंगाची कातडी सोडली, त्यांची जीभ काढली, अशा अनेक प्रकारच्या यातना संभाजी महाराजांनी सहन केल्या. कुणासाठी, तर आपल्या हिंदू धर्मासाठी. याची जाणीव आपल्या प्रत्येक हिंदुस्थानातल्या प्रत्येक नागरिकाला, हिंदू धर्मातल्या प्रत्येक शिवभक्ताला, प्रत्येक शंभूभक्ताला जाणीव असली पाहिजे. आणि त्यांनी संभाजी महाराजांच्या बलिदानाची जाणीव ठेवून हा फाल्गुन प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्येचा जो महिना आहे, फाल्गुन संपूर्ण फाल्गुन महिना हा धर्मवीर बलिदान मास म्हणून प्रत्येक हिंदूंनी पाळला पाहिजे. याची सुरुवात आदरणीय संभाजी भिडे गुरुजींनी केलेली आहे, पण ती फक्त फक्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पुरती मर्यादित न ठेवता संपूर्ण हिंदू समाजाचा हा धर्मवीर बलिदान मास झाला पाहिजे. कारण की हा बलिदान मास फक्त संभाजी महाराजांनी जे बलिदान दिले ते काय फक्त भोसले कुळासाठी दिलेले नाही आहे, तर ते तुमच्या आमच्यासाठी दिलेले आहे. आपल्या समाजामध्ये म्हात्रे आहेत, भोसले आहेत, कदम आहेत, साठे आहेत, पाटील आहेत, म्हात्रे आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आडनावांचे नावांचे असलेले हिंदू समाजाची माणसं आहेत. तर त्या प्रत्येक हिंदूंनी हा धर्मवीर बलिदान मास हा पाळला पाहिजे. तुमचं आमचं धर्मकर्तव्य समजून हा बलिदान मास पाळला पाहिजे. कौटुंबिक पातळीवर, सामाजिक पातळीवर हा उपक्रम आपण घेतलाच पाहिजे, तरच आपल्या हिंदू समाजाला त्याची जाणीव होईल आणि धर्मरक्षणासाठी, धर्म संरक्षणासाठी एक नवीन पिढी तयार होईल. कारण की आज आपण पाहतोय, आपण आज उरणमध्ये आहोत. उरणमध्ये 5-6 महिन्यांपूर्वीच एका आपल्या माता भगिनीवर एका जिहाद्याने अत्याचार करून तिला ठार मारलं होतं. असे अनेक जिहादी आपल्या समाजामध्ये तयार आहेत, पण आपण धर्माचं रक्षण करण्यासाठी किंवा धर्म संरक्षणासाठी शिवाजी महाराज नाही आहेत आपल्याकडे, आपल्याकडे संभाजी महाराज नाही आहेत. तर ते संभाजी महाराज, शिवाजी महाराज तयार व्हावेत यासाठीच आपण धर्मवीर बलिदान मास हा मोठ्या कठोरतेने, मोठ्या आत्मीयतेने हा पाळला गेला पाहिजे, तरच या जिहाद्यांना कुठेतरी आळा बसेल आणि आपला धर्माभिमानी तरुण हा तयार होईल. कारण की आपण पाहतोय समाजामध्ये लँड जिहाद होतोय, लव जिहाद होतोय, परत आपल्या गोहत्या होत आहेत. या का होत आहेत? त्यावेळी औरंगजेब होता, आज औरंगजेब नाहीये, पण औरंगजेबाच्या वृत्तीचे, त्यांच्या विचारांचे अनेक असे मोहल्ले आहेत किंवा पाकिस्तान आहे, बांगलादेश आहे, अफगाणिस्तान आहे. हे जोपर्यंत यांचा जोपर्यंत खात्मा होत नाही तोपर्यंत आपला धर्मवीर बलिदान मास पाळायचा आहे. आणि तो जेव्हा समाज संपेल तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्या संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहण्याचा एक तो जो काल आहे, जो उपक्रम आहे तो पूर्ण होईल. तोपर्यंत हे असं चालू राहणार आहे. आणि प्रत्येक हिंदूंना माझं एक कळकळीचं सांगणं आहे की तुम्ही जर हिंदू आहात ना तर तुम्ही धर्मवीर बलिदान मास हा पाळलाच पाहिजे. कारण की तुम्ही, मी आणि जो काही हिंदू समाज आहे तो जो शिल्लक राहिला आहे तो फक्त संभाजी महाराजांच्या बलिदानामुळेच. तर ती जाणीव आपल्या कायम चित्तात ठेवा, एवढंच सांगणं असेल. आणि धर्मवीर बलिदान मास ज्या ज्या ठिकाणी होतोय त्या त्या ठिकाणी आपण सहभागी होऊन संभाजी महाराजांना श्रद्धांजली व्हायची आहे. जय श्रीराम. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
तर मंडळी आपल्या समोर आता विशाल दादा आहे. तर नमस्कार. तर दादा, आज तू बलिदान मास पाळणार आहेस का?
जय शंभूराजे. हो, मी बलिदान मास पाळणार आहे. हा माझा पहिलाच वर्ष आहे बलिदान मास पाळण्याचा.
म्हणजे काय त्याग करणार आहेस तू?
ॲक्च्युली मी नॉनव्हेज नाही खाणार आणि गोड पदार्थ खाणार नाही.
हां,
एक सेलिब्रेशन वगैरे ते पण मोस्टली अवॉइड करीन, जायचं कुठं. ओके, आता या बलिदान मासामध्ये होली पण येत आहे, होली सण तो पण आता येत आहे.
हो,
तो आपला हिंदू धर्मांचाच सण आहे.
सण आहे.
पण ॲक्च्युली मी बलिदान मास पाळल्यामुळे मी नाही जाऊ शकणार या होली सणाला.
आणि बरेचसे लोकही म्हणजे चप्पल टक्कल केलाय, कोणी गोड पदार्थ सोडलाय, मच्छी मटण वगैरे, चप्पल पायातली घालत नाही. तर असाच आपला समोर एक विशाल दादा मावला आहे, त्याने सुद्धा.
कसं आहे माहिती आहे, काही कट्टर असतात, ते सर्वच त्याग करतात. त्यांना मनापासून धन्यवाद आणि त्यांना मानलं पाहिजे मनापासून.
हो.
आपण थोडं तरी काहीतरी शंभू महाराजांसाठी आपलं बलिदान, आपलं त्याग केलं पाहिजे असं मला वाटतंय त्या 30 दिवस तरी.
चालेल दादा, धन्यवाद.
म्हणजे प्रत्येकाने जे रडतात छावा पिक्चर बघून त्यांनी तरी ॲटलिस्ट कराच, ज्यांनी छावा पिक्चर बघितला. अजून एक मी भरपूर सारे मित्रमैत्रिणींचे पण स्टेटस स्टोरी बघितल्या बलिदान मासानिमित्त, पण अजून उरणमध्ये जनजागृती तशी झालेली नाही, कारण ते लोक मला कोण दिसत नाही इथं. 100 एक जणांचे मी स्टेटस बघितले बलिदान मासाबद्दल. तर त्या लोकांना विनंती आहे का आजपासून जो बलिदान मास स्टार्ट झाला आहे, काही काहींना माहीत नसेल त्यामुळे ते आले नसेल, तर या व्हिडिओमार्फत हितेन ठाकूर व्लॉग्स यामार्फत तुम्हाला एक जनजागृती होते. तर फर्स्ट ऑफ ऑल हितेन ठाकूरचं मनापासून आभार.
धन्यवाद दादा.
आणि जे जे लोक ही व्हिडिओ बघतील त्यांनी प्लीज हिंदू धर्म म्हणून संभाजी महाराजांसाठी 7:30 ते 8:30 रोज संध्याकाळी 29 मार्चपर्यंत नक्की या इथं, जसं तुम्हाला जमल तसं या. आणि खास करून आपल्या छोट्या मुलांना घेऊन या, कारण त्यांना हा मेन इतिहास समजला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद दादा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.